यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं काय मस्त छान वातावरण झालंय. पडलाय पाऊस आणि रात्री पाऊस आलाला, अचानक झोप लागली, माहितीच नाही. सारं घर गळलं, सारा सगळे कपडे भिजली, कूलरवर पाणी, TV भिजली, सगळं बाटूळच झालं. आणि परत उठून बघते तर साऱ्या घरात पाणी, दरवाजात पाणी, सारं ओलं. सकाळ धरणं राडा काढून काढून नको झाले, सगळं भिजलंय. त्यांनी काढली आणि खाली ठेवलं सारं. आणि मी झोपीच्या नादात, मला माहितीच नाही पाऊस आलेला, लय वाजलंच नाही. मी म्हटलं आला असन थोडा, आणि झालं की सगळं लय सगळी कपडे
कुठनं गळतंय नेमकं? त्याला बोळ पडलंय वरनं.
वरच ती काल नाचून नाचून इरबळती वायफाय जोडायला पत्राला सारं हीच.
मग काय?
तर असं चहा प्यायचा होता मस्तपैकी एकदा. इतका कटाळा आला ना चिखलात नाचून नाचून, आणि ती सगळ्या राडाच तरी झाडायचं राहिलं थोडं. मरुदी बाया म्हटलं, पाणी एक नाही, कपडे धुवायच्या ती सारी ओली झाल्या ती.
आता काय करायचं?
मोटर जोडावं लागण आधी.
हं?
छान असं तिकडं चहा म्हणला आत्याने.
नाही म्हणलं, मी दूध मांडलं होतं तापायला आणि म्हणलं गवतारानावर जाऊन.
नाही, त्या जायचंय त्यांना.
कुणाला?
बापूंला. हा का मस्त अशी शेंग केली आहे, घेवड्याची शेंग छान अशी मोकळी नाही.
मोकळी बिगर पाण्याची आहे.
आणि घेवड्याची शेंग पातळ खाऊच नाही, म्हणजे ती चांगली लागत नाही, मोकळी छान लागते.
बिगर पाण्याची.
केली आता चहा मांडते चला, कारण का बाई थोडासा चहा प्यायल्याशिवाय हीच होणार नाही. सकाळी कवा चहा पिलोय, आता किती वाजल्यात पार. आणि थोडासा प्यायल्यावर बरं वाटतं, लय नाही पण थोडा.
हा, मी येऊ काही घेऊन?
येतावर बाय चहा करत काय माहित गावतात धरलंय का नाही, तिला सांगावं लागन हाका मारून.
नाही, जाऊन घेऊन येते आधी.
कुठनं
लेकरू जाते का ग?
ज्ञान जाईन की तुम्ही जास्त रण हिन
काय गवतार आणायचं आजी चालली ती.
जा पूजा काकीच्यातनं गवतार घेऊन आपल्या काकीला म्हणाव.
आणि शेणाची एक कवटी असली तर घेऊन या. शेण तर कशाला लागायचं, कुठं पाहिजे नुसतं गवतार घेऊन.
मी नाही पाहणार. राहू दे, मी सांगते तिला. का आत्याला सांगावं लागल. तिकडं दूध मांडलं या.
ठीक आहे,
ती नवा गालाच कुठं आत्या?
त्याला काय परत ओतून ठेवते
बरं असून द्या, कणिक पण म्हणून ठेवली, चपात्या करायच्या.
का डबा देऊ?
दुसरं काहीतरी नाही की गालास कुठं नेताय?
पण काय नाही होत दुसरं.
तुम्ही म्हणता ना गोमतार कशाला, गावरण गायचं गोमूत्र लागतं हे करायला, आता देव हे धुवायला लागतात, दही दूध हे करायचंय सगळं देवाचं घर नीटनेटकं. काल मी हे सगळं केलं चकाचक, पण मधलं घर काढलं होतं सारं हे करून, भांडी पुसायची होती. पण काय आता रक्षाबंधन पण आलंय, जायचंय, काय करावं कसं करावं. पाऊस तर येतो या, काम तर उरका नाही, माळवं लावायचं व्हायला चाललंय, लय कुटाण्यात कुटाने सारं.
हा हा.
तर दूध बंद घातलंय तापायला. बाहेर असलं मस्त वातावरण झालंय. आमच्या तळ्यात थोडं पाणी पण आलंय. थंबाय चपाती लाटायची अजून. आता म्हणले असताना आधी गोमतार घेऊन यावं, कारण का लता ते आमच्या जात्यात गै रानात घेऊन, त्यांच्यात हाय गावरान गै आपलं बारीक कालवड या. त्या म्हणल्या असत्या ना देव पण स्वच्छ हे सगळं व्यवस्थित करावं लागतं पौर्णिमा म्हणल्यानंतर. आमच्या आत्यांना असती पौर्णिमा. बघा कालच चूल सारून काढली होती. रात्री स्वयंपाक केला तर इतकं हे झालं. आणि रोज सकाळचं चूल सारायला म्हणलं पेटत नाही हो, ह्यात पाणी धरल्यासारखं होतं म्हणून ते हो का काही केलं तरी तसंच होतं. सगळं किती स्वच्छ ठेवा बाहेरचा परिसर हे ते. पाऊस पडल्यानंतर ना सगळा राडा होतो, तर सगळं सकाळपासून राडा काढलाय छान असं. सगळी फुलं ही पडलेली ही झालेली. आणि इथं असा वायफाय बसवलाय वर. काय काय म्हणते? दूध घेऊन आल्यात बापू, चहा मांडायचा आहे. दूध फार तापाय मांडलंय मी, चहा मांडायचं. अगं तुला मुद्दाम म्हणलं असत्या, चिखलातून गाडी जात नाही बाय. कशाला रात्री किती पाऊस झाला हो, तळ्यात पाणी आलंय. तो बघ सगळं तिकडं पलीकडं त्या गवतामुळे दिसा नाही तुला, बघितलं का? आज रविवार त्याच्यामुळं तिला आंघोळ घातली स्वच्छ. अण्णा 9 वाजून गेलं तर आंघोळ कर. बाय सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग.